नमस्कार मित्रांनो, आज अमित शहा यांनी एक शेतकऱ्यांसाठी मोठी योजना आणलेली आहे मित्रांनो. आता आपल्याला माहिती आहे, सध्याला विधानसभेचे इलेक्शन लवकरच लागणार आहे. राज्याप्रमाणे केंद्रातसुद्धा मोदी सरकारच येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना आम्ही विशेष पॅकेज देणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे, केंद्राने मोदी सरकारने पी एम किसान योजना सुरू केली होती. आता त्या योजनेमध्ये आम्ही मोठी वाढ केली असं अमित शहा म्हणत आहे. आता त्यामध्ये आम्ही वर्षाला सहा हजार रुपये देत होतो, तर आम्ही आता वर्षाला जवळपास बारा हजार रुपये करणार मित्रांनो. लवकरच प्रस्ताव आता केंद्र मंत्रालयात सुद्धा हे पास होणार आहे नाही. आता यामुळे काही शेतकऱ्यांना महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस झाला, काही ठिकाणी गारपीट झाली, अशा ठिकाणी आम्ही लवकरच नुकसान भरपाई वाटपसुद्धा करणार आहोत. तर काही ठिकाणी दुष्काळ पडलेला आहे, टप्प्याटप्प्याने आम्ही सर्व शेतकऱ्यांपर्यंत जाणार आहोत. डबल अमित शहा यांचं असं म्हणणं आहे की आम्ही एक पथक पाठवू, ते पथक तुमच्या राज्यामध्ये प्रत्येक भागामध्ये दौरा करेल. ते पथक दौरा केल्यानंतर ते सर्वे रिपोर्ट आमच्यापर्यंत येईल, त्यानंतर आम्ही तात्काळ शेतकऱ्यांना मदतसुद्धा करणार मित्रांनो. यामध्ये काही नियम असतात, काही अटी असतात, पाच सहा दहा पंधरा अटी असतात. त्या अटी आम्ही काय बाजूला केलेले आहे. निकषापेक्षा जास्ती शेतकऱ्यांना मदत करत आहोत मित्रांनो. आम्ही एन डी आर एफच्या निकषापेक्षा जास्ती मदत शेतकऱ्यांना करत आहोत. आपल्या राज्यामध्ये सुद्धा भाजप आणि शिंदे सरकार, अजित पवार यांचं सरकार आलेलं आहे. आता यामध्ये सुद्धा आपण काही चांगल्या योजना आणत आहोत. प्रत्येक शेतकऱ्यांना तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता मिळत मित्रांनो. तसेच आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीचा सुद्धा विचार करणार आहोत. त्यासाठी आम्ही एक मंत्रिमंडळामध्ये बैठकसुद्धा घेणार आहोत मित्रांनो. या सर्व शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही आम्ही. यासाठी आम्ही विशेष अधिवेशनसुद्धा बोलावणार आहोत. तर आम्ही लवकरच कर्जमाफीचा सुद्धा विचार करू मित्रांनो. आत्ता काही दिवसापूर्वी सुप्रिया सुताई सुळे यांनी सुद्धा म्हणलं होतं कर्जमाफी करा, त्याचा विचारसुद्धा आम्ही करू. एक सुद्धा शेतकरी यापासून वंचित राहणार नाही. शेतकऱ्याच्या शेवटच्या घटकापर्यंत आम्ही विचार करत राहू.